मी डॉक्टर अनिल कोल्हे, विभागीय कृषी संशोधन केंद्र सिंदेवाही इथे कार्यरत आहे. विभागीय कृषी संशोधन केंद्र हे पूर्व विदर्भातील प्रमुख संशोधन केंद्र आहे. यावर प्रामुख्याने धानावर मोठ्या प्रमाणावर संशोधन होते. धानाच्या विविध जातींचा विकास करणे आणि धानावर आधारित बीजोत्पादन तंत्रज्ञान विकसित करणे हा प्रमुख या संशोधन केंद्राचा उद्देश आहे. तर या सेंटरमध्ये आपण इथे बघत असाल तुम्ही, इथे विविध प्रकारचे धानाच्या जाती आपल्याला दिसत आहे आणि त्यामध्ये लवकर येणाऱ्या, मध्यम येणाऱ्या आणि उशिरा येणाऱ्या ह्या तीन प्रकारच्या प्रामुख्याने जाती विकसित केलेल्या आहे. आणि त्यातही बारीक दाण्याच्या जे काही पूर्व विदर्भामध्ये त्याची डिमांड आहे त्या पद्धतीच्या सुद्धा जाती आम्ही एच एम टी, तिलक ह्या विकसित केलेल्या आहे. त्यानुसार आपण एक पाहू शकता विविध प्रकारचे इथे धानाचे जातीचे संक्षिप्त आम्ही माहिती दिलेली आहे. त्यासोबतच त्या त्यावर येणाऱ्या विविध प्रकारच्या कीड आणि रोग याचेसुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेम बोरर, गादमाशी हे प्रामुख्याने नियमित आढळणारे कीड आहे आणि तुडतुडे हे सुद्धा प्रामुख्याने आढळणारे कीड आहे. याचेसुद्धा इन्फॉर्मेशन आम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यासोबतच रेग्युलर आढळणारे जे ब्लास्ट आहे, कळाकरपा आहे आणि अशा प्रकारच्या पर्णकोश कुजवा आहे, ह्या रोगांची सुद्धा माहिती आम्ही इथे ठेवलेली आहे. आमच्या संशोधन केंद्रातर्फे विविध प्रकारचं तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणावर इथे धान महोत्सव किंवा विविध एक्सटेन्शन प्रोग्राम किंवा विस्तार कार्यक्रमाचे प्रोग्राम आम्ही घेत असतो. हा साधारणतः आम्ही सर्वसाधारण पीक हे साधारणतः मॅच्युरिटीला असताना किंवा निघण्याच्या अवस्थेत असताना हा मोठा कार्यक्रम घेत असतो. याच्यामध्ये विविध प्रकारे शेतकऱ्यांचा सहभाग नोंदवला जातो. जवळपास पंधराशे ते दोन हजार शेतकरी पूर्व विदर्भातून इथे आमच्या संशोधन केंद्राला भेट देऊन विविध प्रात्यक्षिकाची पाहणी करत असतात. त्यासोबतच आम्ही विविध प्रकारचे जे पीक पद्धती आहे धानावर आधारित, आता धा ही धान लावणीची पद्धत आहे, ही पट्टा पद्धत जी आहे या पट्टा पद्धतीमुळे काय होतं की पिकामध्ये हवा खेळती राहून याच्यामध्ये किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो एवढा नुसता पट्टा ठेवल्यामुळे, आणि उत्पादनामध्ये कोणत्याच प्रकारची घट होत नाही. त्यानंतर हे रब्बीमध्ये जर आपण ज्या लवकर येणाऱ्या जाती पी डी के व्ही साक्षी आहे किंवा पी डी के व्ही साधना ही लवकर येणाऱ्या एकशे वीस दिवसाच्या जाती घेऊन जर लवकरात लवकर त्याचं हार्वेस्टिंग केल्यानंतर आपल्याला आपल्या बांधीमध्ये मोहरीचं पीक घेता येते आणि कमी मशागत किंवा शून्य मशागतीमध्ये हे मोहरीचं पीक आपल्याला अशा प्रकारे घेता येतं आणि जमिनीचं मधला जो ओलावा टिकून धरून शून्य मशागतीमध्ये आपण मोहरीचं पीक घेऊ शकतो. त्यासोबत हा जवससुद्धा आपण तिथे शून्य मशागतीखाली घेऊ शकतो. अशा प्रकारे आम्ही धानावर आधारित जी पीक पद्धती आहे, रबीमध्ये जे पिकं आहे त्याचासुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर प्रसार करतो. त्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पिकाला लागणाऱ्या ज्या जैविक घटक आहे, जे शाश्वत आहे, त्या जैविक घटकाचं सुद्धा निर्मिती आम्ही आमच्या बायोकंट्रोल लॅबमध्ये विभागीय कृषी संशोधन केंद्राला करतो आहे. आणि त्याच्यामध्ये हे बघा आपण ॲझोटोबॅक्टर हे एक जैविक खत आहे आणि दुसरं इथे दुसरं जे आहे ते ट्रायकोडर्मा नावाचं हे पण खत आहे आणि दुसरं आहे पी एस बी. हे दोन जैविक जे खत आहे हे आम्ही इथे तिथे निर्मित करतो आणि शेतकऱ्यांना वितरित करतो.
दुसरी गोष्ट, त्यानंतर ट्रायकोडर्मा ही महत्त्वाची जी आहे, बुरशीजन्य जे रोग येतात पिकाला, म्हणजे निवन धानालाच नाही तर परंतु रबी पिकामध्ये समजा जवस आहे, मोहरी आहे, तुमचा चना आहे, यालासुद्धा हे जैविक बुरशीनाशक जर आपण याची बीज प्रक्रिया केली तर शाश्वत पद्धतीने रोगांचं आपण नियंत्रण करू शकतो. याचंसुद्धा उत्पादन आपण आपल्या लॅबोरेटरीमध्ये करतो. त्यासोबतच एक बायोमिक्स म्हणून आहे, हे बायोमिक्स याच्यामध्ये जैविक बुरशीच आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हे आम्ही उत्पादन करतो. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो धानावर येणारा मोठा जो कीड आहे, ही जी तुडतुडे नावाची, ही तुडतुडे आपण ब बघत असाल इथे, ही तुडतुडे नावाची ही जी कीड मोठ्या प्रमाणावर धानावर येते आणि हिचा साधारणतः जर ही मोठ्या प्रमाणावर जर आली तर रासायनिक पद्धतीने हिचं नियंत्रण होत नाही, फार कठीण जाते नियंत्रण होण्याकरता. तर त्यासाठी एक तर रामबाण उपाय म्हणून हे जैविक आम्ही बुरशीनाशक आम्ही संशोधित केलेलं आहे. जर याची फवारणी आपण जर तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी घेतली तर शाश्वत पद्धतीने तुडतुड्याचं नियंत्रण आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे आम्ही जैविक घटकसुद्धा निर्मित करतो आणि आमच्या संशोधन केंद्राद्वारे आणि शेतकऱ्यांना ते वितरित करतो. शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर ते जैविक घटक वापरून त्यांच्या शेतीमध्ये किडी व रोगांचं सुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रण करतात.